समाजकारणाचा चांगला पॅटर्न युवा नेते श्वेतपद्म विवेक कांबळे यानं सुरू केलाय. या पॅटर्नची व्याप्ती वाढवावी. राजकीय जीवनाच्या सुरुवातीपासून समाजकारणाला महत्त्व देणाऱ्या श्वेतपद्मचे खूप खूप अभिनंदन, असं गौरवोद्गार आमदार इद्रिस नायकवडी यांनी काढलाय. माजी महापौर कालकथित विवेक कांबळे यांच्या जयंतीनिमित्त मिरजेत Republican Party of India Athawale पक्षाच्या मराठा आघाडीच्या वतीनं विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम केलेल्या व्यक्तींना समाजभूषण पुरस्कार आमदार इद्रिस नायकवडी यांच्या हस्ते देण्यात आले. याप्रसंगी आमदार इद्रिस नायकवडी हे बोलत होते. यावेळी आरपीआयचे राज्य सचिव जगन्नाथ ठोकळे, पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष नाना वाघमारे, शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, महिला जिल्हाध्यक्ष छाया दिदी सरवदे, श्रीमती रेखा विवेकराव कांबळे, माजी सभापती महादेव नाना कुरणे, ॲडव्होकेट वासुदेव ठाणेदार, सेवानिवृत्त हेड कॉन्स्टेबल रफिकभाई खतीब, भाजपचे युवा नेते नितेश कांबळे, आरपीआय मराठा आघाडीचे संतोष शिवाजी जाधव, IT सेलचे जिल्हाध्यक्ष योगेश भाऊ कांबळे, मिरज शहर अध्यक्ष अविनाश कांबळे हे उपस्थित होते. समाजकारण आणि राजकारण याची गलत करून चालत नाही. भावनिक होऊन राजकारण करता येत नाही. राजकारणात असणाऱ्या व्यक्तीनं समाजकारणाला जास्तीत जास्त महत्त्व देणं गरजेचं आहे, असं सांगून आमदार इद्रिस नायकवडी हे पुढे म्हणाले, राजकारणात कोणतीही शाश्वती राहिलेली नाही. कट्टर विरोधक हे पण कधीही एकत्र येऊ शकतात. त्यामुळे राजकारण निवडणुकीपुरतं ठेवावे, व्यक्तिगत संबंध हे मात्र चांगले असावेत, असंही आमदार इद्रिस नायकवडी यांनी यावेळी सांगितलंय. कवठे महांकाळ येथील ज्येष्ठ समाजसेविका पॅन्थर विमल सदाशिव वाघमारे, समाजसेविका जयश्रीताई पाटील, समाजसेविका सुभद्रा रवींद्र केंगार, समाजसेविका अनिता अनिल हरगे, प्रसिद्ध रांगोळीकार आदम अली मुजावर आणि सामाजिक कार्यकर्ते दीपक चव्हाण यांच्यासहित विविध क्षेत्रात काम करणाऱ्या 15 जणांना समाजभूषण पुरस्कारानं सन्मानित करण्यात आले. तसेच 3 जणांना रिपाईचे नियुक्तीपत्र देण्यात आले. शहर जिल्हा उपाध्यक्ष अनिल तलरेजा, मिरज शहर युवा आघाडी कार्याध्यक्ष सोहेल कांडेकरी आणि मिरज शहर संघटक नागेश राठोड या तिघांची नियुक्ती करण्यात आली.
ते सुद्धा आपल्याला ठरवलं. आज मला वाटतं की ही सुरुवात चांगली केलेली आहे सुरुवात, आणि मी त्याला धन्यवाद देतो, त्याचं अभिनंदन करतो सुहेलचं, की त्याने खरोखर एक चांगला पॅटर्न सुरू केला. या पॅटर्नमध्ये वाढ व्हावी, या कार्यक्रमाची व्याप्ती वाढावी, त्याचीही अपेक्षा आहे, माझ्यासारख्या कार्यकर्त्यांची सुद्धा अपेक्षा आहे.
की विवेक साहेबांचं नाव जर या जिल्ह्यातल्या जातीयवादी लोकांनी ऐकलं तरी नुसतं त्यांच्या डोळ्यामध्ये खडकी मारायची.
मूर्ती लहानच होती, परंतु विवेक कांबळे येणार आहेत, एखाद्या गावामध्ये अन्याय अत्याचार झाला, विवेक कांबळे येणार आहेत म्हटल्यानंतर तिथल्या जातीवाद्यांना पळायचं काही पण काय सुचत नव्हतं. इतकी मोठी व्यवस्था विवेक साहेबांच्या माध्यमातून होती.
आमचे प्रेरणास्थान दीन दलित बहुजनांचे कैवारी कालकथित विवेकरावजी कांबळे साहेब यांची आज 1 जून रोजी जयंती असते. मागील वर्षापासून विवेकराव कांबळे समाजभूषण पुरस्कार Republican Party of India Sangli जिल्हा मराठा आघाडी व आमचे सर्व सहकारी मित्र आम्ही सर्वजण मिळून 15 जे समाजामध्ये चांगले योगदान सामाजिक कार्य करत असतात, मग ते सर्पमित्र असो, सामाजिक कार्य करणारे असो, महिला असो, कुणी असो, वडीलधारी मंडळी असो, सर्वांच्याकडून कुणाच्याकडून सुद्धा असे चांगले जे काम होत आहे त्यांच्यापर्यंत आम्ही सर्वजण पोहोचून आमची जी टीम आहे सांगली जिल्ह्यातून शोधून काढले व त्या 15 जणांना आज आम्ही विवेकराव कांबळे समाजभूषण पुरस्कार हा घोषित करून त्या 15 जणांचा सन्मान केला.
Republican Party of India Maratha आघाडीचे जिल्हाध्यक्ष संतोष जाधव आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या वतीने सालाबादप्रमाणे समाजभूषण पुरस्कार कालकथित विवेकरावजी आप्पा कांबळे यांच्या स्मरणार्थ आणि त्यांच्या नावाने गेल्या वर्षीपासून सुरू करण्यात आला आहे. आज या पुरस्काराचं दुसरं वर्ष, यावर्षी आम्ही हा पुरस्कार दुसऱ्या वर्षी समाजभूषण पुरस्कार दिलेला आहे. या पुरस्काराच्या कार्यक्रमासाठी इद्रिसभाई नायकोडी साहेब हे प्रमुख उपस्थिती होते.